संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 कोटी वृक्ष लागवड करण्याची मोहीम सकल मराठा समाजाने हाती घेतली होती. त्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील हापसापूर व टेंभुर्णी परिसरामध्ये वृक्ष लागवड तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक नंदकुमार सवणकर सर, सेवानिवृत्त इंजिनियर अवसरमल साहेब, चेअरमन श्री आबासाहेब सवणकर, तंटामुक्ती अध्यक्ष श्री नानासाहेब सवणकर, श्री शंकर सवणकर, श्री मुंजाजी दिपके, श्री बालाजी सवणकर सर, तसेच शाळेतील सर्व शिक्षक आणि आरोग्य विभागातील सर्व डॉक्टर्स आणि कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
टेंभुर्णी या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. त्यामध्ये कांबळे साहेबांनी मी प्रत्यक्षात पाहिलं, जवळपास 100 झाडं जगविलेले आहेत. मला असं वाटलं, गैरसमज होता, सार्वजनिक ठिकाणी कोणी काळजी वगैरे घेत नाही असं वाटलं, परंतु कांबळे साहेबांनी प्रत्यक्षात सांगितलं आणि दाखवलं की मी सुद्धा 100 झाडं जवळपास वैयक्तिकरित्या जगवलेली आहेत. इथे आता काही झाडं आपण लावलेली आहेत, ही सुद्धा संगोपन करण्याची ही आपली गाववासियांची जबाबदारी आहे. इथे बीडहून निवृत्त होऊन सुद्धा आमच्या कार्यामध्ये सहभाग देणारे अवसरमल साहेब आहेत. तेही नेहमी सामाजिक उपक्रमाकरता आम्हाला प्रोत्साहित करतात, आमच्यात सहभागी होतात. ही एक आनंदाची बाब आहे. टेंभुर्णीचे चेअरमन आबासाहेब आहेत, बालाजीराव सवणकर आहेत, सुरेशराव सवणकर आहेत, आप्पासाहेब कुडाळकर आहेत. आपण सर्वजणांनी त्या झाडांची लहान लेकराप्रमाणे काळजी घ्यावी, कारण ही निसर्गाची आता गरज आहे आपल्याकरता. कारण तापमान स्थिर राहिलं पाहिजे, तापमान वाढता कामा नये. कारण यावर्षीचा उन्हाळा असाही झाला होता, इथून पुढे तर तापमान वाढत जाणार आहे. म्हणून निसर्गाचा समतोल स्थिर ठेवायचा असेल, असंतुलन होऊ द्यायचं नसेल, तर आपल्याला या झाडांची लहान लेकराप्रमाणे काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये विशेषतः देशी झाडं आपण लावली पाहिजेत, पारंपरिक वड असेल, पिंपळ असेल, कारण ही अशी झाडं 24 तास आपल्याला प्राणवायू देतात. करोना काळात आपल्याला माहीत झालेलं आहे ऑक्सिजन म्हणजे काय. ग्रामीण भागामध्ये माहीत नव्हतं, परंतु नंतर माहीत झालं. आणि एसीच्या ऐवजी ही झाडं आपण जगविली पाहिजे, एवढं बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.